वणी ग्रामपंचायतीची ग्रामसभा ग्रामस्थांच्या उदासीनतेमुळे हातघाईने रद्द करावी लागल्याने ग्रामपंचायत प्रशासनाने चांगलीच नामुष्की झालेली आहे. 2 ऑक्टोबर रोजी अनिवार्य असलेली ग्रामसभा तब्बल महिनाभर उशिराने शुक्रवारी दिनांक 31 ऑक्टोबर रोजी घेण्यात आली. परंतु ग्रामस्थांनीच पाठ फिरवल्याने उपस्थिती शून्य सभेचे स्वरूप निर्माण झाले. ग्रामसभेची माहिती रिक्षावरील ध्वनी प्रसारकाद्वारे शहरात 2 दिवस आधी देण्यात आली होती. दुपारी 1 वाजता सभा होणार होती, पण त्या ठिकाणी 15 ते 20 ग्रामस्थ आणि काही मोजके सदस्य वगळता कोणीच हजर नव्हते. सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, सदस्य राकेश थोरात, किरण गांगुर्डे, जगन वाघ, नामदेव गवळी आणि राहुल गांगुर्डे हे काही जण उपस्थित होते. मात्र उर्वरित सदस्यांनी दांडी मारली. 9 महिला सदस्यांपैकी एकही महिला सदस्य ग्रामसभेला हजर नव्हती. गेल्या काही वर्षांपासून वणी ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेचे हे चित्र दिसत आहे. नियोजित ग्रामसभा वेळेवर न घेणे, या विषयांवर गंभीर चर्चा न होणे आणि ठराव फक्त कागदावरच राहणे हे आता नियमित झालेले आहे. अनेक वेळा ठरलेले निर्णय अंमलात आणले जात नाहीत, तर काही ठराव गोंधळात पास करून घेतले जातात, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थांमध्ये या सर्व प्रकाराबद्दल प्रचंड नाराजी असून ग्रामसभा म्हणजे लोकशाहीचा पाया हे वाक्य आता फक्त भाषणापुरते उरले आहे. शहराच्या विकास, कचरा व्यवस्थापन, सांडपाणी नियोजन, आपत्ती व्यवस्थापन यासारखे महत्त्वाचे विषय वारंवार पुढे ढकलले जात आहेत. स्थानिकांच्या मते ग्रामसभा वेळेवर घेणे आणि त्या सर्वसामान्यांच्या समस्या ऐकणे ही ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे. मात्र ती आज केवळ औपचारिकता बनलेली आहे. या सर्व घडामोडींकडे दुर्लक्ष करणाऱ्या ग्रामपंचायत प्रशासनावर आता ग्रामस्थांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. जनतेच्या पैशाने चालणाऱ्या या प्रशासनाची जबाबदारी शेवटी कोण घेणार, असा थेट सवाल ग्रामस्थांनी केलेला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.